आपल्या सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका अ, कधी लागणार आणि कधी होतील, प्रोसेस काय, या संदर्भात अनेक अ, जे कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, ते विचारत होते. मात्र महत्त्वाचा काल निर्णय झालेला आहे. काल चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. तो म्हणजेच प्रभाग रचना आणि अ, जो ओबीसी आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याच्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेमध्ये अ, ज्या आता एकशे म- म्हणजे पासष्ट जिल्हा परिषद गट आणि एकशे पंचायत समिती गण या संदर्भात ज्या हरकती गेल्या होत्या अ, आयुक्त कार्यालयात, पुणे आयुक्त कार्यालयामध्ये, त्याची काल सुनावणी पूर्ण झाली. त्याचं काय झालं, अ, अ, नंतर सध्याच काय स्टेटस आहे ते आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस विश्लेषण करतोय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सातारा जिल्ह्याच्या संदर्भात. पहिला मुद्दा घेऊया, तो म्हणजेच सातारा जिल्हा परिषदमध्ये एकूण पासष्ट जिल्हा परिषद गट आणि एकशे तीस पंचायत समिती गण. आता या गमध्ये जे प्रभाग रचना ज्या अ, केल्या गेल्या त्याच्यावर हरकती गेल्या. मग जिल्हा परिषदच्या एकूण छप्पन हरकती या नोंदवल्या गेल्या आणि पंचायत समितीचे एकूण शेहेचाळीस, म्हणजेच एकूण जे आपले अकरा तालुके आहेत यामध्ये वाई आणि महाबळेश्वर सोडता इतर सर्व तालुक्यातून हरकती या विभागीय आयुक्तांना गेल्या. काल विभागीय आयुक्त चंद्रकांत अ, कुंडकर यांनी अ, असं अ, न- आदेश दिलेले आहेत की या हरकती पूर्ण झालेल्या आहेत आणि याचा अठरा ऑगस्ट रोजी अ, याचा निकाल आहे. म्हणजे ज्या हरकती आहेत त्या शंभर हरकतीवर निकाल हा अठरा ऑगस्टला होईल. आणि अंतिम रचना, मी काय म्हणतोय बघा, सातारा जिल्हा परिषदेच्या पासष्ट जिल्हा परिषद गट आणि एकशे तीस पंचायत समिती गणावर अंतिम रच जी रचना आहे ती अठरा ऑगस्टला होणार आहे. आज पाच ऑगस्ट आहे, म्हणजे अवघ्या बारा तेरा दिवसामध्ये अंतिम रचना पूर्ण होईल. आता यामध्ये अंतिम रचना करताना भौगोलिक परिस्थितीसुद्धा महत्त्वाची या, या ठिकाणी विचारात घेतली जाते. एखादा जिल्हा परिषद गट आहे आणि एखादं गाव इकडे तिकडे जरी होत असेल तर कोणत्या बाजूनं आणि कशा, की एखादी नदी असू नये, एखादं हायवे क्रॉस असू नये, याचासुद्धा विचार सदा साधारणतः ह्या हरकतीमध्ये लोकांनी नोंदवलेला आहे. आणि या संदर्भातचे चर निर्णयसुद्धा विभागीय आयुक्त घेतील आणि अठरा ऑगस्टला तो निर्णय होईल. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, काल सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भातचं दोन हजार बावीसला जे आरक्षण पडलं त्याच्यावर याचिका दाखल झाली झाली गेली, म्हणजे ओबीसी आरक्षणासंदर्भात. मात्र यावर महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की प्रभाग रचना या चा अधिकार हा राज्यांनाच आहे, इतर कोणालाही अधिकार दिले गेलेले नाहीत. हा सर्वोच्च न्यायालयाची कालचा निकाल आहे. याचबरोबर सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसींचं हे कायम ठेवण्यात आलेलं आहे. मी काय म्हणतोय बघा, काल सर्वोच्च न्यायालयानं जिल्हा परिषदेसंदर्भाचा महत्त्वाचा जो निकाल दिला, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानपालिकासाठी सुद्धा हा नि हा निकाल ग्राह्य आहे. प्रभाग रचना या ज्या आहेत याचे अधिकार रा राज्यांना आहेत आणि सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण कायम ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे सन दोन हजार सतरा साली ज्या पद्धतीने निवडणुका झाल्या त्याच पद्धतीनं ओबीसीचं आरक्षण साधारणतः ह्या सत्तावीस टक्केमध्ये आरक्षण हे राहणार आहे. हे दोन मुद्दे. आता तिसऱ्या मुद्द्यावर येऊया, ते म्हणजेच सातारा जिल्हा परिषदेच्या आपल्या निवडणुकीसंदर्भातचं. आपल्या निवडणुकीमध्ये कधी लागणार निवडणूक या संदर्भातच्या हालचाली सुरू होत्या. मात्र एक एक टप्पा पार करत या निवडणूक आयोग असेल किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल ह्यांनी एक एक टप्पा पूर्ण केलेला आहे. आता का पहिला टप्पा काय होता की हरकती प्रभाग रचना टाकणं, ते टाकल्या. त्यानंतर हरकती मागवणं मागवल्या. काल हरकती हरकती पूर्ण झाल्या, काल पूर्ण झाल्या. आता अठरा ऑगस्टला या हरकतीवर अंतिम निर्णय होणार आहे. विभागीय आयुक्त पुण्याचे निर्णय घेतील. त्यानंतरचा पुढचा टप्पा काय आहे तर निवडणुकीसंदर्भातची मत जे मतदार आहेत त्याची पुनर्गठन करणं. म्हणजेच आता गेल्या विधानसभेची निव ची ग्राह्य धरली जाते का मतपत्रिका की मतदान पत्रिका की पुढची आता आता लेटेस्ट घेत आहेत त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे साधारणतः आजची परिस्थिती अशी आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये पंधरा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या होतील असा अंदाज आहे. म्हणजेच काय, सातारा जिल्ह्यामध्ये एकंदरीत जर पाहिलं तर पासष्ट जिल्हा परिषद गट आणि एकशे तीस पंचायत समिती गणामध्ये यामध्ये सध्या शासकीय प्रशासकीय हालचाली गतिमान होत चाललेल्या आहेत आणि ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये ही निवडणूक आपल्याला झालेली पाहायला मिळेल. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.